ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळाल्यानंतर पाकिस्तान हा आता भारतीयांवर सायबर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याची माहिती आता समोर आली आहे. गुप्तचर यंत्रणेनं याबाबत सतर्कतेचा इशारा दिलाय. या यंत्रणेनं भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स, लिंक्स यावर क्लिक न करण्याचं आवाहन केलंय. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानी हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानामधील प्रमुख शहरातील दहशतवादी तळांवर भारतानं अचूक हल्ले केले होते. त्याला विरोध म्हणून पाकनं सायबर मोहीम हाती घेतल्याचं आता समजतंय. या सायबर हल्ल्यांपासून स्वतःचं रक्षण नेमकं कसं करता येईल याची माहिती सायबर एक्सपर्ट प्रशांत लोखंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सर, सध्याची परिस्थिती बघता पाकिस्तान आपल्यावर सायबर अटॅक करण्याची तयारीत आहे. कसं या गोष्टींपासून वाचता आलं पाहिजे?
पाकिस्तान नक्कीच सायबर अटॅक करेल. सायबर अटॅक ते दोन ठिकाणी करू शकतो. एक म्हणजे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्सचे जेवढी असेट्स आहेत त्यांच्यावरती, दुसरं आणि इंडिव्हिज्युअलवरती. तर इंडिव्हिज्युअलवरती अटॅक करण्याचं कारण असं आहे की बरेचसे गव्हर्नमेंट असेट्स जे आहेत ते कॉम्प्रोमाइज होण्यासाठी the weakest link is the human. मग ह्युमनच्या थ्रू त्या याच्यामध्ये ॲक्सेस गेन करणे, मग याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. The dance of Hillary या नावाचं एक असं एक मॅलिशियस व्हिडिओ तुम्हाला पाठवण्यात येतो. व्हिडिओ ओपन केल्यानंतर तुमचा फोन पूर्णपणे कॉम्प्रोमाइज होतो. तुमच्या फोनमधला डेटा किंवा महत्त्वाचे सगळे बँकिंग डिटेल्स वगैरे हे सगळीकडे जातात. आणि दुसरी गोष्ट, जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे जेवढे पॉवर ग्रीड आहेत, त्यानंतर आपले सिग्नल सिस्टीम्स आहे, त्यानंतर वॉटर सप्लाय, ह्या सगळ्या आस्थापनांवरती येणाऱ्या काळामध्ये सायबर हल्ला होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर याच्यापासून वाचण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी एकच करावं की अननोन सोर्सकडून येणारी कोणतीही लिंक, कोणतंही अप्लिकेशन किंवा कोणताही व्हिडिओ हा ओपन करू नये. त्यानंतर कोणते आणि दुसरं आणखी एक पाकिस्तान म्हणजे इनिशिएट करण्याच्या याच्यात आहे ते म्हणजे जे आपला सोशल मीडिया वॉरफेअर, म्हणजे ज्याच्या थ्रू अफवांचा प्रसार करणे, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणे, ह्या अशा सगळ्या गोष्टी तो सोशल मीडियाच्या थ्रू करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नका. अधिकृत मीडियाच्या वेबसाईट्स किंवा त्यांच्या हँडल्स आणि लिंक याच्यावरून येणाऱ्या बातम्यांवरतीच विश्वास ठेवा किंवा गव्हर्नमेंट करणं येणाऱ्या याच्यावरती विश्वास ठेवा.